खुश झालीच आहे ना? आ, खुश झालीच आहे ना घर माझं उद्ध्वस्त करून?
कशाचं उद्ध्वस्त? काय केलं?
आ?
काय केलं नेमकं?
तुला वाटायचं पहिलं तू जीवाला काय तर.
काय वाटायचं?
आ, बायकोला माझ्या गुलवलंच मोबाईल घेतला, स्वतःचा रुपयाचा खर्चला का कधी का?
काय वाटायचं? नाही, तुमच्या बायकोच्या काय मागे लागली होती काय मोबाईल घे मोबाईल घे म्हणून?
आ, नाही नाही, तेच तेच केलंस तुला, तुला तेच करायचं होतं बायकोला गोड बोलून.
हा, घेतला तिच्या मनाने घेतला, म्या घेतला, काय तुम्हाला एवढं किरवा लागायची गरज होती?
पण एवढं लक्षात ठेव, आज हसतेस पण उद्या एक दिवस रडणार.
हा, रडू द्या बघा पुढच्या पुढे.
हा, एवढं लक्षात ठेव.
एवढ्या दिवस तुम्ही रडवतच आलाय की, एवढ्या दिवस तुम्ही रडवतच आलाय.
हा, सुरुवातीपासून तू घर उद्ध्वस्त केलंय आज का काय, पण हिथून
हा, आणि तुम्ही पहिल्यापासून काय केलंय, घरातल्या माणसाला इथनं बाहेर बी करायचं आहे ना?
काय काय घरातले असली
हा, घरातलं घेतलं काय काय होतंय, कमी होतंय काय?
काय होतं मग? तुझं का पुजून ठेवतीस का देवाऱ्यावर?
हा, बरं माझ्याकडे खजिना आहे, सगळं गबाळ दाबलं की दाबलं गबाळ.
तुझं देवाऱ्यावर पुजून
हा, तिथनं माझ्या माझ्या अंगठाली राहायची.
मला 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 तसली बोलायचं नाही. हा हा, मला हा मला तसलं हे करायचं नाही, तसलं मला दातन होट खायचं नाही तर.
हे अशी नाही फेकून मला काय घ्यायचं नाही. हा, मग तुम्ही कशाला इथं देताय?
हा,
माणूस चाललंय ना काम करत, तुम्हाला काय घेणं नाही?
राहू नको घरातनं बाहेर निघ.
हा, राहू नको बरं तुमचं आहे सगळं.
का तुझ्या बाण येते तुला का बांधून?
हा, बाण दिलंय का म्हणजे? माझा नवरा इथं पहिला नवरा आहे, परत तुम्ही आज जन्मला, एवढं ध्यानात ठेवा. हा, सगळं माझ्या नवऱ्याचं नाव झालंय आता. घेतलं म्हणून किडा लागायला लागलं रे देवा. तिला आधीच म्हणलं होतं, घेऊ नको बाई, तुझा नवरा असला या आगस्ताळा.
नीट बोल पूजे म्हणतो तुला, नीट बोल.
हा, पूजी म्हणा काय म्हणा, तुम्ही पहिल्यापासून काय चांगलं बोलत आलाय का?
मग नीट बोलायचं.
ह्या तोंडाने चांगलं बोललाय का तुम्ही?
हा, तू नीट बोलायचं.
हा, नीट बोलायचं.
अगं पचणार नाही तुला आमचं पैसे.
आ, नाही पचू द्या. ए पच, आवाज तुम्हाला कसं पचलं?
गोड बोलून असं केलं पण पचणार नाही तर. हा, पचणार नाही तर,
तुम्हाला कसं पचलं माझे एवढे पैसे गबाळ दाबड्याला?
काय झालं, काय कशाला भांडताय या?
पचणार नाही.
आ? तिनं काय मला घेऊन दे म्हणली होती काय? तिला कशी काय भांडताय? बोलायचं काय तुम्हाला, बोला की. तिला कशी काय भांडताय? हुशार भांडायला लागलाय, कालवा कालवा करताय गावभर.
बर
तिकडं गोरगरिबाला द्यायचं म्हणताय पैसे. दिलं म्हणायचं गोरगरिबाला.
बर बर, हीच ही फेडलं का तो?
ते फेडलं का तो?
चांगलं फेडलंस,
उभं कालवा लावला या. ए, खाली कशाला फेकलंय असं?
चांगलं फेडलंस तू आज सांभाळून तुला चांगलं फेडलंस तू आजपर्यंत सांभाळलेली तू चांगलं फेड केलीस.
घरात ठेव, ते उचलून ठेव घरात.
तुला नवरा प्यारी नाही, तुला जाव प्यारी आहे ग. तुला नवरा प्यारी नाही, तुला जाव प्यारी आहे.
नाही, त्यात ठेवू नको.
पण एवढं लक्षात ठेव, तू बघ, तू वाईट काळात तुझ्या कोण येतंय. आणि आता हिथनं पुढं तार पाडली तर मी पण बघतो.
आवा तुम्ही लोकाला जवळ धरताना आपल्याला लांब झिटकारून देता.
हा, बघतो माझा माझा मार्ग मी बघतो.
आ? का?
हा, तू नको मला सांगू.
लय लोकं पेरे तुम्हाला आणि आपली नको आहे ती.
नको, बघतो माझी मी.
तुमच्या वाईट काळात तुमचीच येणार आहे ती कामाला.
हा, बघतो बघतो माझी मी काय करायचं ती.
तुमचीच येणार आहे ती. कोण गावातली येत बसते ती का कोण सोनं बाजार येत बसते ती?
होय होय. हा हा, बघतो माझी मी काय करायचं ती. तू कशाला सांगा लागली आहेस? तू असा पण तसा अपमान केलायस ना, मोबाईल घेऊन अपमान केलायस.
शब्दाला तुम्हाला काय का किंमत तुमचा अपमान
अगा तुझ्या शब्द पाळून तर आजपर्यंत ही डंकाला लागलंय.
काय पाहिजे?
हा, तिला समाधान वाटत असेल.
आजपर्यंत तुमचं मन जपायसाठी तुमच्यासारखं वागत आली मी.
हा, तिला समाधान वाटत असेल आता भांडणं घरात लावून.
आय, म्या काय भांडणं लावलं नाही ते. हा, नीट तिकडं बोलत बोलत जाऊ नका का भाऊजी. बोलायचं हिथं बोला.
ए, का तुमचंच बोलायला लागते काय?
हा, भीती गावली.
लय मर्द असल्यागत वागू नकोस तू पैलवानासारखी.
मग तुम्ही बोलायचं काय गरज आहे मला?
तुला काय मजा वाटते का सगळी? हा, घरात भांडणं लावली ती लावली, अजून तंबते माझ्या पुढनं. तिला बोलून काय, या आपली झक मारली आणि दुसऱ्याला त्रास देऊन काय आहे? तर कोरा आपटून घेऊ वाटा लागले. तोंड सुद्धा बघायला नको वाटा लागलं ह्यांचं. झक माराय कुठेतरी जाऊन असं बस वाटायला लागलं. या टेन्शन, आयुष्य टेन्शनमध्ये गेलंय आणि अजून इथून फिन टेन्शनच. शेवटी तिनं हसू केलं. तिला नवरा प्यारी नाही, तिला जाव प्यारी आहे. नवऱ्याच्या किमतीपेक्षा तिला जावाची किंमत आहे. पण ती ती विसरली असेल, हाणलेलं मारलेलं ती विसरली असेल, पण मी विसरू शकत नाही, मी विसरू शकत नाही. ती असं एका मिनिटात विसरून जाशील, पण मी माझा जीव आहे तोपर्यंत विसरू शकत नाही. लई मोठी चूक केली आहे तिनं मोबाईल घेऊन, आणि तिचा तिला पश्चाताप होणार, 100% पश्चाताप होणार. 15,000चा 17,000चा मोबाईल घेते, मला काय कळलं नाही का? आ 15,000 रुपयाचा मोबाईल 2,000 त्यात वाढवून टाकलं, कळलं ना का एवढं मला? का मी दूध खोळाय? पण घेतलाय ना मोबाईल, आता जावकूनच कमवून खा बास. आता तुझं माझं पटत नाही, विषय संपला. जावं संगच गोड बोलत राहा.
तुम्ही माझ्या रानात पिन येऊ नका. काय रानातलं आता काय ठेवतच नाही. हाही मका ऐकतो आणि माझा माझा निर्णय माझ्या माझ्या ह्याला मोकळा होतो. काय ठेवत नाही. गुंटासुद्धा जनावराला वैरण ठेवत नाही. हाही मका पाक विकून टाकतो. जुंधळं काढले आज बाया लावून ते पिन विकून टाकतो. गिरायक हाय हाय का बघतो कोण, ते पिन हाय असं न पेंड्या भरता कोणाला तर ट्रॉली भरून विकून टाकतो. काय ठेवत नाही, ठेवतच नाही काय रानात म्हणून काय ठेवत नाही. बस कशी जनावर जगवायची तशी जगवा आणि काय करायचं ते करा. तुम्हाला आता खाऊन ही झाले दात आली ती म्हणती ती, आणि दात झाली ती खाऊन ह्यांना. तिला बोलून काय करायचं? आपली जी अंगात नकारालय आहे तिला आता ही झाली आहे ना, तिला फुलवली आहे अशी, त्यामुळे ती आता टना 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 उडी हाणती आहे. ती म्हणते ना आपलं नीट नसलं का लोक कशाला येते ती, तशीच कंडिशन झाली आहे. आपलीनच खाजवून अवदान आणलं या, पैशाचा उत्माद करायला लागली आहे ना. हिला आहे का काळजी? लेक पाचवीला गेली पर नावावर टाकायला हिला काळजी आहे का? रुपड्या ना लेकी आहे नावावर अजून, त्या बाकी या पुरींचं म्या केलंय म्हणून त्यात पण आता भरत नाही. राहू दे. डोकं नुसतं असं पिंजून गेलंय, लय पिंजलंय. दुपारनंतर शांत बसलो होतो, पण ही अवलादी घरी आलेले बघून आपोआपच टाळकं हल्लं या. हसत आले दात काढत अजून, तरी पण आपलं शांत झोपून आपलं कट्यावर निवांत बघत होतो. कशा कशा करते त्या, चांगलं आहे का नाही, होय ना ग, एकीमेकीला बोलते द्या, गुलू गुलू करते द्या, कुलू कुलू करते द्या. किती सतव झालं मला. आ घरातल्या घरातला का तुम्ही आठवण दाखवा लागलाय. आणि तिनं नवरा बायको फोडायचा हिनं प्रयत्न केलाय. घर फोडलं पूजीनं, गोड बोलून पोटात शिरून घर फोडलं, दोन भाऊभाऊ इगळी केली. आता नवरा बायको हिला इगळी करायची असतील, हीच तिचं प्लॅनिंग आहे. पण ते आमच्या बायकोला कळणार ना, अक्कल नावाची चीज नाही तिला, कसलीच तिला चीज नाही. तिला सगळं शे फुकाट वाटतंय, काय म्हणजे काहीच तिला कळलं नाही. पण एक लक्षात ठेव, जाव किती दिवस साथ देते तुला हे बघ. शेवटी तिला जे करायचं होतं ते तिनं केलं. इतका हट्ट असून पिन मी नको म्हणत असताना पिन शेवटी तिनं घेतला. पण तिला नवऱ्याची कदर नाही, फक्त तिला जाऊ पाहिजे. नवरा तुटला तर चालेल तिचं म्हणणं आहे. असं ह्या हेडिवातनं कळतंय जाता. तिनं मोबाईल जी घेतला त्या हेडिवातनं हसत होते किती खुलू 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 हसत होते दोघीजण.